शिर्डी लोकसभेसाठी उद्या मतदान पार पडणार असून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झालेली आहे. यामध्ये अकोले, संगमनेर, शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर आणि नेवासा या विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी हजारो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह पोलिसांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना सुद्धा झालेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
देशातील चौथ्या टप्प्याचं मतदान उद्या पार पडणार आहे आणि त्यासाठी जय्यत तयारी निवडणूक आयोगाकडनं सुरू आहे. शिर्डी लोकसभेमध्ये देखील उद्या मतदान पार पडणार आहे. त्यासाठी मतदान अधिकारी किंवा कर्मचारी आता मतदान केंद्रांवरती रवाना होताना दिसत आहेत. जवळपास 8530 कर्मचाऱ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास 1708 जे मतदान केंद्र आहेत ते शिर्डी लोकसभा मतदान केंद्रामध्ये आहे आणि आता हे सगळेजण रवाना होताना दिसत आहेत. जवळपास 211 बसेस आणि 469 इतर गाड्या अशी व्यवस्था यांना घेऊन जाण्यासाठी करण्यात आलेली आहे आणि आता सगळेजण मतदान केंद्राकडे रवाना होत आहेत. अतिशय चोख व्यवस्था या सगळ्या मतदान केंद्रांवरती देखील करण्यात आलेली आहे. जे मतदार मतदान केंद्रावरती येतील त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, अपंगांसाठी व्हीलचेअर असेल, त्याचबरोबर ऊन पावसापासून सुरक्षेसाठी तिथे मंडप असेल, अनेक प्रकारच्या सुविधा मतदारांना दिल्या जात आहेत आणि त्यानुसार सगळी व्यवस्था करण्यात येते. सगळीकडे अतिशय मोठा पोलीस बंदोबस्त देखील असणार आहे. अतिशय चुरशीच्या लढती शिर्डीमध्ये बघायला मिळत आहेत आणि तिरंगी लढत शिर्डीमध्ये आहे. युतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी मुख्यमंत्र्यांसह सगळ्या नेत्यांनी मोठी ताकद लावलेली आहे. तर दुसरीकडे आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यासाठी देखील मोठी ताकद आघाडीने लावलेली आहे. तर या दोघांना टक्कर देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते ह्या देखील मैदानात उतरलेल्या आहेत. अतिशय जो प्रचार जो आहे तो सगळ्यांनी केला आणि घरोघर जाऊन देखील मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. आता या तिघांपैकी मतदार कुणाला स्वीकारणार हे उद्या मतदान पेटीत बंद होणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi.